माजी उपमुख्यमंत्री दिवंगत आर आर पाटील आबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त रोहितदादा कल्चरल ग्रुपच्या वतीने तासगाव येथे मंगळवार दिनांक सत्तावीस ते गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी या कालावधी लक्षवेधी व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली, अशी माहिती रोहितदादा कल्चरल ग्रुप रवी पाटील यांनी दिली आहे. पाटील म्हणाले, आर आर पाटील म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक स्वच्छ आणि शेतकरी कुटुंबातून वर आलेलं व्यक्तिमत्व. जिल्हा परिषद सदस्य, उपमुख्यमंत्री हा त्यांचा प्रवास. तो कर्तृत्वाच्या सत्ता काळात त्यांनी धडाकेबाज निर्णय घेतले. उपमुख्यमंत्री तथा माजी गृहमंत्री आर आर आबा पाटील यांना विनम्र अभिवादन. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.